काय काय रे, मित्राला लुटवतोस?
अरे
अरे ती उमेदला पोहू दिली नाही.
शुभ सकाळ मंडळी. मी करू का व्हिडिओ? दे ना, मी करतो.
मध्येच पटकन जातो
हो भाई भाई, मोठे व्हिडिओ आहे ना.
अबे याला घे.
तर आज आमच्याकडे इथे खेळ सुरू आहे आमच्या शाळेत. तर पाहू शकता तुम्ही, खेळचे व्हिडिओ करतोय मी.
अरे भाई, मधनं कुठे चालता?
आणि इकडे पकडापकडी चालू आहे आणि एकानं पकडले, मारलेलं आहे एकाला, एक आउट झालेला आहे, परत दुसरा मारलेला आहे आणि सुपर अशी डाय टाकलेली आहे. आणि पुढे
काय मिळालं?
अरे उलट बसले, अरे उलट बसले, असं बसायला पाहिजे होतं.
आणि जोरात थ्रो दिलेला आहे.
गवळण पण मारतो.
असं इकडे इकडे ह्याचं इकडे तोंड पाहिजे होतं. हा खाल्लं की वरनं काढतो.
भारी मारला मला.
ए काय?
अरे बापरे.
ओय.
अरे मी बाय.
बायका लागल्या.
अरे राज.
अरे अरे काय संकेत विलेश काय?
बॅको आहे, बॅको बॅको. काय होतंय?
अरे काय करता रे? आर्यन मार, आर्यन मार,
अरे मेला जाय मार.
अरे मार, अरे मार,
अरे
आर्यन मार. अरे आपल्याकडे पोहोचत होते.
वेदांनी काढला पाहिजे रे. काढणार काढणार. वेदांनी काढणार, आऊट नाही झाला पाहिजे. दमल मेला किती धावायचं. अरे जागा रे. मला असं येत आहे.
उडाला.
नाही नाही रे, नाही नाही.
अरे अरे शाबास, अरे धावा ये.
काढ.
अरे दोघे जण कुठे गेले?
नाही तर बरोबर नाही. झाला ना.
अरे मार,
ए भाई, पुढचं घे ना, पुढचं घे.
अरे आर्यन डाय मार.
क्लास रे.
अरे
अब बॅको आहे, बॅको बॅको आहे, बॅको.
आला
मार, हा, काय करतो?
व्हिडिओ बनाव.
हर्षद हर्षद खेळलं ना, हर्ष हर्ष. मस्त रे.
अरे आज घसरायचे दिन आहे.
अरे गलबट.
अरे डाय मार याला.
कडक कडक.
शाबास, तू क्या कर रहा है?
अरे यार.
शुभमच्या काय झाली होती रे?
बॅकवाय बॅक बॅकवाय बॅकवाय.
काय करताव रे?
अरे मंदार बघ.
हा डॅश कर.
काय दिला काय म्हणणं बरोबर आहे रे संकेत.
नाही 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 नाही.
खतरनाक.
खतरनाक का मंदार.
खतरनाक.
अरे अरे यार.
बॅकवाय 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 बॅको.
गाण गेला
एक नंबर.
भोसडा झाला.
काय करता समजत नाही यार.
अरे यार.
अरे नो
काय मारला?
मंदारला घे.
संस्कार आता काय करील त्याच्यावर हा?
घे.
रोशन एका साईडला घेतो ना.
रोशन गावला, रोशन आवडला काय?
रोशन दाबो तिकडे.
नाही नाही नाही.
अरे आऊट झाला.
अरे हे टाकेल मारले. अरे लाईन तेवढी टाकवत.
आऊट झालास ना.
शुभम तुझ्यावर आहे.
नाही तर कुत्र्या जातो पहिला घरी.
नंतर दोन मिनिटाची काय पोलीस कशी करशील?
बाहेर आहे, बाहेर आहे. मस्त मस्त मस्त. हे फास्ट घे रोशन, फास्ट घे.
अरे एकच दाखवतात. शाबास.
काय सुयोग?
ओ एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
गुच्चा मारला ना तिच्या.
निर्मित का निर्मित सांगल. दुसरं मोठं बेडान.
हे फास्ट घे विराज.
अरे लाईन तेवढीच दाखवतात.
अरे यार.
बाकी येतच नाही. याची काय मारतो सारखं?
लाग.
निर्मित का निर्मित
नाही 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 नाही.
निका मस्त वाटत त्याला स्वतः.
हा एक नंबर, एक नंबर. मस्त मस्त मस्त. फास्ट घे रे.
एक नंबर, एक नंबर रे.
दुसरं कुठं आहे?
धीरूला घेतली पाहिजे.
कोकण्या.
ए जाय रोशन.
क्रीडा महोत्सवाचा
गेलं वाटतंय.
लपून जा फरांच्या पाठी.
चार वर गेला.
तिसरा दिवस
अरे थांब रे, ए, थांबा ना.
बोलूया उत्सवाच्या स्वरूपात 10वी असा चालू आहे.
अरे थांब ना. अरे धावतो.
धीरू भेटला पाहिजे.
संचित.
आता सध्या चालू असलेला सामना खोपेचा 10वी अ विरुद्ध 10वी ब.
आउट आउट आहे. मस्त मस्त. याला घे. अरे जिंकलं पाहिजे.
माहिती मला लवकर आउट झाला.
संचित चालतंय.
हो, त्यानंतर कोण हरेल? एक मिनिट राहिलाय ते.
वेदांनी भारी गेम केला.
अरे विराज विराज जा अरे. हा मस्त मस्त, घे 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 लवकर. अरे ये
अरे कोपऱ्यात लपलेला होता.
घे घे घे. असं हर्षला घेऊ दे. हा मस्त मस्त मस्त. ए नाही नाही, आउट आहे, आउट आउट आहे.
आउट आहे, आउट आहे, आउट नाही बेंच, आउट नाही.
ए तन्मय आउट आहे.
नाही भुसडच्या.
पाच घे, पाच घे विराज.
दोघं किती दमवा त्याला, दमवा.
तरी संस्कार हात तरी, संस्कार हात तरी लावून तरी हवं.
अरे यार,
ए घ्या रे. आउट आउट, मस्त मस्त. लागलाय त्याला, लागलाय. आउट आउट आहे, सिंपल लागलाय भाऊ ए.
आउट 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 आहे. ए आउट आहे.
ए नाही नाही.
हा मस्त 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 मस्त, एक नंबर एक नंबर.
एक नंबर, एक नंबर. काय दोन?
दोन नंबर नाही.
अरे
आउट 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 आहे, आउट आहे.
काय लवडा मधनं गेलाय. Out out.
अरे ना, अगोदर आउट झाला, अगोदर झाला.
अरे का बॉल
ए नाही उठा.
अरे नाही बा, चले तो मला
त्याला मस्त गेम भारी करतो.
गेम भारी करतो हो.
एक नंबर गेम चालतोय मला.
ते शायनिंग मारतो म्हणता. पाच घे, पाच घे.
मी दमवायचं मेलं.
ए विराज, विराज धाव विराज. अरे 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 बापरे, आउट आउट आउट.
मस्त झालं ना.
अरे
नाही. ए नको रे, आउट.
ए लवकर घे, लवकर घे.
अरे जिंकला.
जिंकलो मला.
मेला हड.
नवी ए जावा रे आपली टीम.
मला गेम कसला चालला होता.
कोण जिंकलं समजलाय ना अजून.
पोरी नंतर आपल्या पण आलाय.
तर मित्रांनो सामना कोण जिंकला अजून समजलेलं नाहीये, तरी पण बघा इकडं बोलणे वगैरे चालू आहे बघा, आपली पोरं सुद्धा तिकडे.
तुम्ही जा बसा, तू बसतो.
तर सामना बघूया कोण जिंकतं. तर मित्रांनो सामना सुद्धा टाय झाला आणि परत सुरुवात झाली सामन्याला. तर चला मित्रांनो सामना सुद्धा बघायला सुरुवात करूया.
नाही लागला,
मलाड सर म्हणजे काय भेंडी.
इकडे धाव. थांब रे, धाव धाव धाव.
तर मित्रांनो, हा सामना टाय सामना आहे. जर कोणाचे सेकंदावर आहे, आता ज्याची जास्त सेकंद असतील तो हरला जाईल आणि ज्याचे कमी सेकंद असतील तो सामना जिंकला जाईल, पॉईंट मारण्यावरती आहे. तर बघूया मित्रांनो कोण जिंकतं, 10ब विरुद्ध 10अ.
ए भारता ए भारता बे.
ए बाहेर थांबे साई प्रेम.
निर्मित पक्का निर्मित.
भेटला भेटला. नाही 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 नाही.
आर्यन मार आर्यन.
मस्त मस्त, जरा वेळ थांबा. झाली झाली सेकंद.
तर मित्रांनो पाहू शकता इकडे सामनाचा अगोदर विजयी केला गेला तो 10वी आणि आमचा सामना जिंकला होता, कारण तिकडे काही चूक झाली असल्यामुळे, कारण आमच्याने पकडले होते 31 सेकंदामध्ये आणि त्यांचे 32 सेकंदामध्ये एका सेकंदाचा फरक होता आणि 10वी ब विजयी संघ झाला.